नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये आणि Aamhi khandaskar या चॅनेलवर. तर आज येणार आहेत माझे पप्पा घराचे साहित्य आणायचे. तर आमचा टेम्पो आहे पप्पांचा, तर त्याच टेम्पोमध्ये मग साहित्य घेऊन येणार आहेत. तर आता येथील दहा साडेदहापर्यंत. तर पटापट माझं काही काम आहे ते उरकून घेते. आणि भाग्या नुसती वाट पाहते बाबाची, कधी येणार बाबा, कारण तिला काल सांगितले ना बाबा येणार आहेत. तर आज लवकर तिने सर्व आवरलंय तिचं. भाग्याकडे बघून असं वाटतंय पहिली दुसरीला मुली असल्यावर त्या कशा शाळेत जातात आणि असे दोन बो घालतात आणि ती तशीच दिसते. आणि तिने त्याच्यावर हेअर बँड घातलाय. आणि भाग्या कोणाची वाट बघते?
टेम्पोच्या बाबाची ना दीदींची.
हां, दीदी पण आले ना गावात, तर येणार आहे, पण ती पण काही अजून इकडे आली नाही. मग भाग तू अभ्यास केला ना आता, दाखवते का मग? चल. ए बी सी डी काढले भाग्याने, पण पत्रिकेवर काढले, पाटीवर काढली नाही. फळा पण केलाय. आणि आमची ए बी सी डी बघा पूर्ण वरपर्यंत, ते चार सात दोन एवढ्या उंचीला स्टूलवर जाऊन काढते. फळा कशासाठी गेलाय? आणि हा लुडो त्याला आता यायचे बसायला ना बाबू, बसायला यायचे. चलो बाय बाय. मी
तुम्ही कुठे आलं? बाबाला वाडीला. ए गाई हात.
आमचे बाबा चालले आणि भाग्या पण चालली टेम्पोमध्ये ना भाग्या.
रोड धरायचं नाही उतरणं मग मग जरा. जा जा बा बाबा भरते जा तो टेम्पो.
रस मिरच्या येतो, रस मिरच्या येतो, रस मिरच्या येतो.
जा हा. नाही मग डायरेक्ट वावरीला जा उतरायला.
हा जा.
काल बाबा तिथून कसा मोठा होईल.
हा.
कशी कशी होशील जा. तिला टेम्पोमध्ये बसून जायचे आणि मग ती अशी शेतातून मेन रोडपर्यंत जाणार आणि मला बोलते तू घ्यायला ये.
काय इकडे बघ भाग्या, भाग्या.
दिसत पण नाही समोर जा ना, दिसत तिथे जरा दगड आहे. भाग्या चालली. कधीपासून पप्पाला बोलत होती चला चला, कारण तिला बसायचं होतं. आणि मी तिला चालली इकडून आणायला. आली भाग्या गाडीत बसून टेम्पोत.
आज तो बहुत मजा आया टेम्पो पे बैठने में.
अहो हिंदी. आणि मला इकडे द्यायला बोलवलं, मी पण टेम्पोत यायला पाहतो ना बसून.
म्हणून पण तू सटकली असती ना म्हणून.
हम्म चलो बाबा गेले. ती कधीपासून पप्पांना बोलत होती चला, म्हणजे तिचा म्हणणं मला टेम्पोत बसायचे ना.
कुठं मम्मी चल खाली
छोटा वासरू आहे तो, काय करतोय तुला?
चल आमच्या घरी चल आमच्या.
कधीपासून आहे तो शेतात? कशाला आपल्या घरी तो काय आपला आहे का?
आता आम्हाला मम्मी आपल्याला गाय नसेल ना, आपल्याला सारवायला शेण मिळेल.
शेण ती काय आपली आहे का?
हा
लोकांची कशाला न्यायची आपल्या घरी?
मग
त्या गाईचा मालक येईल ना. पिल वासरू येतो बाबू, छोटा येतो बाबू, छोटा आहे. तू कशी छोटी आहे? त्याचा मालक येईल ना मग आपली तर. आपली नाही आहे, गेली ती. त्याची मम्मी कुठे गेली काय माहिती. हे आणलं आणि लाद्या इकडे उतरवल्या.
हाय हाय.
हाय. या दोघी सकाळी येणार होत्या, त्या आत्ता आल्यात संध्याकाळी साडेपाच वाजता आणि आम्ही आलो सर्व करवंद खुडायला. बरोबर का? खुडली का ग?
हो हो.
हो. आणि आता अजून खुडू. दुपारी जेवण बनवलं होतं, आल्यात आत्ता. आत्ता जेवणार ना?
नाही.
आता वस्तीला ठेवणार आहे मी यांना. मस्त वारा सुटलाय बघा, दिसते का झाडं किती हलतायत. त्यात करवंदाच्या जाळीवर आले भरपूर आहेत बाबा. हे देखो किती काळी काळी.
मावशी मावशी, आता आम्ही अशी
हां, आता आम्ही एवढी खुडलेत, अजून आम्ही खुडणार आणि आमच्या भाग्याने पण. चला बाय बाय. हे बघा आम्ही एवढे करवंद खुडले, मस्त गोड गोड.
माझं एवढं झालं.
माझ्या माझ्या भाग्याने किती खुडले बघा ना बाबू, भाग्याने खुडले ना ते सर्व. अजून आहे तिथे, अजून पण इथे आहेत ना, आपण खुडू बघा.
दीदीने एवढं
आणि हे ताणे दाखव, हे परत चायवाल खुडले थोडेसे.
चायवले त्याचं नाव.
मग काय, हे बघा आमची भाग्य झाली गावात हो का. आता नाही येणार रात्रीचे. बाबू वस्तीला राहणार का? अगं इकडे बघ ना. हे यांनी पेंट करायला घेतलेत. तुम्हाला मागे बोलेल ना, आमच्या इथे लिंबूचं झाड आहे. हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे, तीन आहेत. त्यातला हा जो मधला आहे तोच येतो गेल्या वर्षीपासून. हा असाच उगवलेला होता, तो मी आणून इकडे लावला. आणि हा एक जो आता लिंब लिंबू आलेत, ज्या झाडाला आता लिंबू आलेत तो झाड मी कशेळेशी बाजारातून दहा रुपयाचा आणला होता आणि तो यांना कोणीतरी दिलेला आहे. तर ते ला लावलेले आहेत, पण ते जास्त जवळजवळ आलेत. झाड छोटाच आहे पण त्याला आता लिंबू आलेत. थांबा तुम्हाला दाखवते लिंबू. त्याचे मी बरेच लिंबू काढले. हे बघा छोटे मोठे आहेत हे, आणि जास्त करून तो जास्त वरतीच आहेत, हात पण नाही पोचत. त्याचे जवळजवळ मी हा पहा असे बरेच आलेत. या झाडाचे मी जवळजवळ एकवीस लिंबू काढलेत. म्हणजे दहा रुपयाचं झाड, पण त्याचे मला आता एकवीस लिंबू भेटले आणि आता बरेच आहेत अजून. त्यातले दोन लिंबू नाही येत, ही एकच येते. सहा वर्षापूर्वी हे झाड लावलं होतं मी, आणलेली सहा वर्ष झाली आणि तेव्हाच लावलं होतं म्हणजे त्याला. आणि गेल्या वर्षी म्हणजे पाच वर्षातून त्याला लिंब आलेत. दहा रुपयाचं फक्त.
सहज घेतलं होतं, म्हटलं नाही येते झाड तर घेऊ दे. आणि एक मी घरून आणलं होतं आणि हे एक झाड मी घरून आणलं होतं आणि एक हे, म्हणजे पाच वर्ष त्याची काळजी घेते, त्याला मस्त पाणी घातलं आणि नंतर ते आता बहरलं. पैसा वसूल. आता तेच जर लिंब आपण आता उन्हाळ्यात जर घ्यायला गेलो तर किती महाग जातात, किती महाग जातात. दहाचे तीन किंवा दोन असे पण येतात. याचा तर भरपूर वेळेला सरबत केला. आता कोकम सरबत संपले, त्यामुळे मग कोणाला की लिंबू आण काढायचे आणि मग सरबत बनवायचं. कच्चेच आहेत, अजून काही पिकले नाही, पण गरज असली तर नरम जर लिंबू असले तर मी काढते ते. पहा तिथे पण आहेत. एकवीस लिंबू मी काही एकदम नाही काढले, असे चार पाच दोन तीन असे थोडे थोडे करून काढले ते. हात पोचेल ते काढले, तर हे जास्तच वरती आहेत. ते तिकडे पण पिकलेत. कुठे गेलं तिथे. पण लिंबू मस्त आहेत, रसदार पण आहेत, आंबट आहेत. आमच्या त्या लिंबाच्या झाडाला लिंबू येत नव्हते, तर एक ट्रिक वापरली, तर त्याला लगेच त्याच पावसाळ्यामध्ये आले, म्हणजे एक महिन्यामध्ये लगेच त्याला आले लिंबू. आणि बाकीच्यांना ती ट्रिक कामी नाही आली, त्यामुळे त्यांना नाही आले. आमच्या घराच्या बाजूला कसं क कुंपण केलेलं नाही आहे. एक बाजूला आहे ताराचं कुंपण केलेलं, पण बाजूनी नाही आहे, त्यामुळे फक्त अशा साड्या किंवा असं काही लावून ठेवलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये इकडे गाई गुर गाई बैल म्हैस बकऱ्या असं मोकळ्या असतात ना, त्यामुळे त्या आतमध्ये येतात आणि मग झाडांची पूर्ण वाट लावतात. त्यामुळे सारखं लक्ष ठेवायला लागतं, अशी आमच्याकडे काळजी घ्यायला लागते. नुसती साधी वय केलेली आहे, पण जास्तच जर बैल हुशार असले ना तर ते त्याला डोकं देऊन आतमध्ये येतात आणि आलं का असं सर्व हिरवं हिरवं दिसतं ना, ते सर्व खाऊन जातात. मग खूप वाईट वाटतं. आणि हे माझं फेवरेट तुतूचं झाड. तुतू तर आता नाही आहे, येतील वाटते, बघू. या मंडळी जेवायला मस्त अशी भाकरी आणि चिकन मसाला बनवलाय रात्रीच्या जेवणाला. भात आहे थोडासा.